लोचनी सुख झाले ओ सजनी तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सजनी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सजनी तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सजनी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर. सर्व सुखाच्या आगर बाबा रखुमादेवी वर हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाच्या आगर बाबा रखुमादेवी वर हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा. टाळी वाजवा. मनापासून भगवंताचं चिंतन करा म्हटलं. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री गुरु वक्ते महा. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव आदिशक्ती श्री संत सखाराम, श्री संत गजानन. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडली मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेच ध्यान. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. पांडुरंगा
करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम,
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
त्यांच्या कृपादाने
त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, दास तुका.
बाबा सद्गुरुदास
ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तीर्भगवान हरः, सोपान भगवान ब्रह्मा, मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी किंवा कटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हेची ध्यान. पूजनीय श्री तुकोबाराय. सेवेला घेतलेल्या या अभंगाच्या माध्यमातून भगवंताच्या सौंदर्याचं आणि भगवंताच्या रूपाचं असं दोघांचे वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल
घरा घरा घरा
तुम्ही सगळ्यांनी म्हणायला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात एकल्याचा जर असता एकट्याचा आणि मी जर तुम्हाला ओढलं असतं तर मग मी गुन्हेगार. विठ्ठल विठ्ठल.
जर तुकोबाराय वा संत म्हणतात की हा खेळ एकट्याचा नाही तर मग नाहीच, एकल्याचा नव्हे खेळ. मग कोणाकोणाचा खेळ आहे हा? तर त्या अनेक पात्रांपैकी कीर्तनकार हे एक पात्र आहे. कीर्तनकार एक, टाळकरी दोन, श्रोते तीन, सोते चार, माईक सिस्टीम आता हाही त्यात भाग घ्यावा लागतोय, तो सुद्धा एक त्यातला विभाज्य घटक आहे. आणि थोडे पडद्यामागचे जर विचार करसाल तर मग स्वयंपाक करणारे तेही त्याच्यामध्ये सेवा देणारे आहेत. आणि जर प्रतिकूलाची निवृत्ती या नियमाला अनुसरून जे आडवी टंगडी टाकत नाही तेही याला कारण आहेत अभावाच्या रूपाने. विठ्ठल त्यामुळे सर्वजणांनी भजन करायला पाहिजे. आमचे ज्ञानोबाराय म्हणतात सोळाव्या अध्यायात संपत्तीचं लक्षण करतात, जेत एक एकाचे पोखी ऐशे बहुत पदार्थ एकी संपादिजती लोकी संपत्ती म्हणिजे. जेव्हा एकमेकांना पोसणाऱ्या अनेक पदार्थांचा संग्रह होतो त्या संग्रहाला शास्त्रामध्ये संपत्ती म्हणतात. विठाल विठाल. एकमेकाला पोसणाऱ्या वस्तूंचा संग्रह. एका धोतर घेतलं, नेहरू शर्ट घेतलं, एकमेकाला पोसणारे आहेत की नाही? आणि तेवढंच नाही तर डोक्यात घालायला एक त्यांना टोपी सुद्धा घेतली. आणि मग जाता जाता गणगोडीचं दुकान दिसलं, त्यानं ते गणगोडी घेतली. मग जरी वेदानं म्हटलंय मध्यम न लेप येत, तरी बुक्क्याचा उल्लेख संत वाङ्मयात आहे, म्हणून त्याला बुक्क्याचं दुकान दिसलं, त्यानं बुक्का घेतला. अजून थोडासा पुढे गेला, मुद्रिका दिसली, ते घेतली. पुढे गेला, तुळशीची माळ दिसली, ते घेतली. हे एक पदार्थ एकमेकाला मागं टाकणारे आहेत की एकमेकाला वाढवणारे आहेत? शर्ट आहे आणि त्याला अनुसरून जर धोतर असेल, अरे वा, डोक्यात टोपी असेल तर त्याच्यापेक्षा अरे वा, आणि गळ्यात टोपी असेल, गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल तर अधिकच चांगलं, कपाळाला गंध असेल तर त्याही पेक्षा चांगलं. म्हणजे हे अनेक पदार्थ एकत्र आले. धोतर, नेहरू, टोपी, माळ, कपाळाचं गंध म्हणजे गंगोडी, बुक्का, मुद्रिका, ह्या ही सगळी काय झाली वारकऱ्याची संपत्ती. एकानं नेहरू शर्ट विकत घेतलं, थोडासा पुढे गेला, बरमोडा त्याच्यापासून अजून थोडासा पुढे घेतला, अजून काय घेऊ ते ते काय म्हणतात त्याला, कॅप. मग आता हे एकमेकाला पोचणारे आहेत का? जे पदार्थ एकमेकाला वाढवतात त्यांना संपत्ती म्हणतात, आणि जे एकमेकाची घटवतात त्याला विपत्ती म्हणतात. टोपी धोतराची इज्जत घालवते ते कॅप, पण धोतर कॅपची इज्जत घालवते. मग त्यानं धोतर सोडून दिला, अशी टोपी घातली, खाली बरमुडा घातला, म्हणजे एकही एकाची इज्जत वाढवत. पण ज्ञानोबाराय म्हणतात जेव्हा अनेक पदार्थ एकमेकाला पोचणारे एकत्र होतात तेव्हा त्याला संपत्ती म्हणतात, आणि हे जर एकमेकाला पोचणारे नसतील तर त्याला विपत्ती म्हणतात. कीर्तनकार श्रोत्यांना पोचणारा पाहिजे, श्रोते कीर्तनकाराला पोचणारे पाहिजे. नाही तर पुढे बसायचं, कीर्तनकार झाला अर्धा काय सातशे आठशे किलोमीटरवरून प्रवास करून येणार आणि ह्यो कीर्तनाच्या कीर्तनकाराच्या पुढे बसून हात वर करून बघ खाजव, म्हणजे करा कीर्तन, याला विपत्ती म्हणतात. कीर्तनकारांनी श्रोत्यांना पोसावं म्हणजे त्यांना कळेल अशा भाषेत बोलावं. श्रोत्यांनी कीर्तनकाराला पोसावं म्हणजे त्याला रिस्पॉन्स द्यायचा, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, पुंडलिक वरदाचा गजर करायचा, पण एरवी त्याच्याकडे पाहून रिस्पॉन्स द्यायचा. तो जो बोलून राहिला त्याप्रमाणे चेहऱ्याची भावना बदलवायची. आणि टाळकऱ्यांनी जसा त्याच्यात एक भांडण झालं ते नागपूरला, त्या कीर्तनकारानं म्हटलं असं आमचं ऐकलेलं आमचाच विद्यार्थी होता असं मी बोललेलो, पण हे असं तो असं तो बोलला किंवा कीर्तनकार आहे त्याला मदत करणारे टाळकरी आहे, त्याला रागच झाला. मुख्य टाळकरी आहे म्हणजे माझा कीर्तनकार घरी ठेवल्यावर कीर्तन कसं होईल? संपत्ती ठरलो पाहिजे, एवढ्यासाठी मी बोलतो. आम्ही जर विठ्ठल विठ्ठल म्हणलं तर तुम्ही ना टाळी वाजवायला पाहिजे. जर नाही वाजवली, वक्त्याला रिस्पॉन्स न देणाऱ्या श्रोत्याला, आमचे तुकोबाराय काय म्हणतात माहिती का, मड्यापाशी करुणा केली, मड्यापाशी करुणा केली,
मड्यापाशी करुणा मड्यापाशी करुणा
मढ्यापाशी करुणा केली, मढ्यापाशी करुणा केली,
मड्यापाशी करुणा मड्यापाशी करुणा
तैसी केली वृथा ते, तैसी केली वृथा ते, तैसी गेली वृथा ते, तैसी गेली वृथा ते, मढ्यापाशी करुणा केली, मढ्यापाशी करुणा केली, तैसी गेली वृथा तैसे गेली वृथाची, तैसे गेली वृथाची, तैसे गेली वृथाची,
मड्यापाशी करुणा, मड्यापाशी करुणा.
मढ्यापाशी करुणा केली, मढ्यापाशी करुणा केली, तैसी गेली वृथा ते. तैसी म्हणण्यामध्ये डायरेक्ट सिद्धांताकडे जोडलं तुकोबाराय. जैशी जर म्हणलं असतं तर समजा दृष्टांतातच असते. यत अदो किंच संबंध तद आलं की यद येतं आणि यद आलं की तद येतं. जसं आलं की तसं येतं आणि तसं आलं की यांचा नित्य संबंध आहे. विठाला विठाला.
झाला झाला झाला.
हो, तैसी गेली वृथा ते. एखादं मढ आहे पडलेलं आणि त्याच्याकडे, तुमचं नाव काय महाराज? अमोल महाराज. अमोल महाराजने एखाद्याला वीस हजार रुपये दिलेले उसने आणि त्यांना कळालं ते कचकलं म्हणून. यांना पडलं कोड दोन रुपयानं काढून दिलं होते गावठी. हे गाडीला किक न मारता गेले. कशी काय गेली रे संभाजी गाडी? बटनावर चालणारे होते रे. विठाला विठाला विठाला. हो, तर एकदम धावत पळत अमोल महाराज गेले. लोकांनी पाहिलं, आता कोणतरी आलं, लोक उठून गेले. ते बसले अमोल महाराज आणि त्याच्या कानात सांगतात, भाऊ वीस दिले दादा तुला, जशी परिस्थिती तुझी तशी माझी आहे, दोन रुपयानं काढून दिले, व्याजाचं तर जाऊ दे उरत, मुद्दलही जाऊ दे बापा, कमीत कमी दहा हजार रुपये तरी दे. एवढं जमन का रे दादा? वीस दहा हजार देईल की पाच देईल तो? हा, दहा देईल म्हणते. किती देईल रे? हा, त्यांना लक्षच नाही. देवासमोर किती देईल? पाच किंवा दहा. आता आमचेच विद्यार्थी असे म्हणल्यावर मग आता तुम्हाला काय विचारायचं? अरे विक्रम किती देईल? हा, सगळेचे सगळे असंच म्हणणार तो.
झाला झाला झाला.
अरे ते मढे मड मळ्याजवळ गेला तो मागायला, तुमच्याकडे मळे पैसे देतात काय? नाही मग सांग बुवा. म्हणून महाराज नीट ध्यानात ठेवा, साधू संतांनी कीर्तन ही जी परंपरा वाढवली ना, याचा उद्देश, श्रोते मंडळी नीट आहे का, कान उघडे करून आहे का, याचा उद्देश पुण्य बिण्य नाही आहे. हा, पुण्य तर तुम्हाला रस्त्यातला दगड उचलला तरी भेटून जाईल, पुण्य तर तुम्ही पंक्तीला फक्त वाढलं तरी मिळून जाईल. पंगत उठून गेली तुम्ही दोन पत्रवाळ्या उचलून कचरा कुंडीत टाकल्या तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळून जाईल. सप्ताह चालू आहे आणि वर्गणी नाही शंभर जमत, पन्नास रुपयाची पावती तुम्ही फाडली, वर्गणी देणगी दिली तरी तुम्हाला पुण्य मिळून जाईल. आणि जर कीर्तनातूनही पुण्यच मिळवायचं असेल तर मग हे एवढ्या मोठ्या परंपरा, हे बाकीचे पुण्याचे साधन का निर्माण केले असते? एक गावरान म्हण आहे आमच्याकडे, तुमच्याकडे आहे की काय माहित, कांद्याला बिस्मिल्ला कशाला पाहिजे? आहे का अर्थ माहिती आहे का त्याचा? पण म्हणतात का तुमच्याकडे असं म्हणतात का? गाव शेठजी म्हणतात का? हा, मग त्या महाराजांनी म्हटलं तर मग आपण विठाला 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 विठाला. पुण्यासाठी कीर्तन कशाला पाहिजे याच्यासाठी मी बोललो, उदाहरण दिलं, कांद्याला बिस्मिल्ला कशाला पाहिजे. एक शेतकरी शेतात बसलेला होता. हा आपला कांद्याला बिस्मिल्ला सांगतो मी तुम्हाला, म्हणजे कीर्तन पुण्यासाठी कीर्तन नको हे सांगण्यासाठी याचं उदाहरण आहे. अ चालला होता एक शेतकरी, जेवणाच्या तयारीत होता. शिदोरी घेतली त्यानं, भाकर बिकर अशी घेतली, त्याचा कांदा काढला. आणि कांदा फोडण्याची पद्धत काय आहे? अशीच ना, म्हणजे फोडतात असा, याचा अर्थ असाच फोडून खावा असा त्याचा अर्थ होत नाही. कांद्याचा निषेध आहे. आमचे तुकोबाराय काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तुळशी वृंदावनी उपजला कांदा.
तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तुळशी वृंदावनी उपजला कांदा.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री गुरु महाराज.